पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव येथील अवलिया बाबांची यात्रा उत्साहात संपन्न झाली. कोरडगाव आणि परिसरातील नागरिकांचं श्रद्धास्थान असल्यानं हजारो भाविक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी लांबवरून येत असतात. कावडीनं आणलेल्या गंगेच्या पाण्यानं जलाभिषेक केला जातो. त्यानंतर पारंपरिक पद्धतीनं पूजा अर्चा या ठिकाणी केली जाते. अवलिया बाबा यात्रेनिमित्तानं जय भद्रा ग्रुप आणि माजी सरपंच रवींद्र उर्फ भोरू मस्के युवा प्रतिष्ठान आयोजित जंगी निकाली कुस्त्या बालाजी स्टेडियम कोरडगाव या ठिकाणी भरवण्यात आल्या. तर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून येळेश्वर संस्थानचे महंत रामगिरी महाराज, किसन चव्हाण, अहमदनगर महापालिकेचे सभागृह नेते तथा नगरसेवक स्वप्नील शिंदे, माजी नगरसेवक तुकाराम भाऊ पवार, मच्छिंद्र पवार, साहेबराव देशमुख, गहिनीनाथ शिरसाट, विनायक देशमुख, परबती आप्पा देशमुख, काकासाहेब म्हस्के, रामभाऊ मुखेकर, मच्छिंद्र गोरे, युनुस शेख यांची उपस्थिती होती.
गोरू भुवनचं कार्य नेहमीच चांगलं आहे आणि सतत ते समाजसेवेत असतात. तर त्यांनी मला स कालच फोन करून सांगितलं होतं की भाऊ, तुम्हाला या कार्यक्रमाला यावंच लागेल. आणि दरवर्षीप्रमाणे या कुस्तीसाठी म्हणजे स्पर्धक स्पर्धक पण भरपूर असतात आणि बघणारे पण भरपूर असतात. तर याही वर्षी एक चांगल्या संध्याकाळच्या चांगल्या वातावरणात या ठिकाणी कुस्ती चालते. या सब सगळ्या स्पर्धकांना मी माझ्या वतीने, देवास ग्रुपच्या वतीने, मी वडार महाराष्ट्राच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मला इथं बोलून मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
खरं म्हणजे हा असली खेळ या महाराष्ट्रातल्या लाल मातीतला आहे आणि सातत्यानं या कोरडगावमध्ये या कार्य या खेळाचं आयोजन भोरू मस्के आणि त्यांचे सर्व तरुण मित्र करतात. काकासाहेब मस्के असतील, त्याचप्रमाणे बाळासाहेब मस्के त्यांचे सर्व सहकारी असतील, हे सर्वजण या ठिकाणी सातत्यानं वर्षानुवर्ष हा कुस्त्यांचा कार्यक्रम आयोजित करत आलेले आहे. खरं म्हणजे अशाच पद्धतीनं भविष्यातही हा कार्यक्रम आयोजित करत चालावं, कारण अलीकडच्या काळामध्ये कुस्ती मल्ल हे समाजातनं हद्दपार होत चालले. आता तर सध्याला लोकसभेच्या निवडणुकीचा फड जोरात चालू आहे. दोन्ही जे उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे आणि भाजपचे, दोन्ही देखील आमच्या तरुणांना ढाब्यावरती घेऊन जातात. आमचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा जरा वंचित समूहातला आहे, त्याच्यामुळं आम्ही काय ढाब्यावरती तरुणांना घेऊन जात नाही. पण दोन्ही उमेदवार सगळेच पक्ष प्रस्थापित पक्ष तरुणांना ढाब्याकडे घेऊन जात असताना भोरू मस्के आणि त्यांचे सर्व सहकारी पुन्हा एकदा मातीतला खेळ या ठिकाणी रुजावा, तरुणांचं मन मनगट आणि मस्तक सशक्त व्हावं आणि आपल्या अंगातली रग, आपल्या अंगातली ताकद आपल्या समाजासाठी कामी यावी. अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी सर्व गावकरी राबवतात, सर्व सहकारी राबवतात. मी पुन्हा एकदा माझ्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुढच्या काळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व मल्लांना या ठिकाणी आजच्या या कुस्त्यांसाठी देखील शुभेच्छा देऊन माझे.
औरंगाबाद, अहमदनगर, कोल्हापूर, बीड, जालना, सोलापूर या जिल्ह्यामधील शेकडो कुस्तीपटू नामवंत मल्ल या ठिकाणी हजर होते. तर महिला मल्लांच्याही यावेळी कुस्त्या पार पडल्या.
जालना अशा ठिकाणून येतात. तसेच आमच्या वडार समाजाचे जिल्ह्याचे अध्यक्ष स्वप्नील भाऊ शिंदे, तसेच गोकुळ भाऊ दौंड, गैनादादा शिरसाट असे आणि आमच्या किसनराव चव्हाण आणि जय भद्राच्या ग्रुपचा सगळा युवा युवा पोरांचा ग्रुप सगळा सहकार्याने आम्हाला कुस्त्याचा लाभ सगळे घेतात. इथून पुढं कायम हगामा चालू राहील आणि इथून मागे पण पाच ते सहा वर्षे आम्हीच हगामा नि-, नियोजन करतो आम्ही आणि पैलवानला शुभेच्छा देतो.
कुस्त्यांचा हगामा यशस्वी होण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब मुखेकर, बद्रीनाथ मुखेकर, विठ्ठल मासाळ, अमीरभाई शेख, नसीर बागवान, राहुल म्हस्के, आशीर्वाद कचरे, सोनू कसबे, दादा वाळके, आकाश म्हस्के, अन्नू धोत्रे, सोनू देशमुख, युसुफ शेख, मुकेश मानकर, आकाश पवार यांनी परिश्रम घेतले. शेवटची मानाची एकावन्न हजार रुपयांची इनामाची कुस्ती दिल्लीचा हरजीत सिंग आणि महाराष्ट्राचा उमेश पवार यांच्यामध्ये झाली. अवलिया बाबा यात्रा हिंदू मुस्लिम धर्मियांचा श्रद्धास्थान असलेली यात्रा म्हणून परिचित आहे. कावडीचं पाणी, छबिना, कुस्त्याचा हगामा असा तीन दिवस हा यात्रोत्सव चालत असतो. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.